मित्रांनो, पहिल्या प्लॉटला चांगला पैसा झाला म्हणून परत एक नवीन प्लॉट लावला. पण सध्या 2024चा नोव्हेंबर एंड होत आलाय, संपत आलाय आणि मार्केटची पण सध्या तशीच परिस्थिती, 200, 200, 300, 400 पर्यंत सध्या मार्केट आहे चांगल्या मालाला, नवीन मालाला. तर अशी परिस्थिती असताना हा जो नवीन प्लॉट आहे याचा पैसा होईल का आणि याची परिस्थिती काय आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज जो आपण प्लॉट बघणार आहोत साऊ आणि त्याच्याच शेजारी 1057 असे दोन व्हरायटीज हिवाळी व्हरायटीचा सध्या तरी मार्केट आत्ता सध्या तरी चालू होणार आहे. 10 ते 12 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंगला येणार आहे. अशी ही टोमॅटो व्हरायटींचे दोन प्लॉट आहेत आणि याची परिस्थिती काय, पहिला प्लॉट कोणता होता हे सर्व आपण आज जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, अच्छा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, कमेंट करा. तर आज जाणून घेऊ या दोन प्लॉटबद्दल माहिती आणि डिसेंबर जानेवारीमध्ये मार्केट काय राहील या विषयावर पण बोलू. तर चला बघूया आजचा या दोन प्लॉट बद्दलची माहिती. तर सर्वात पहिल्यांदा जी व्हरायटी त्याबद्दल जाणून घेऊ. जी आहे व्हरायटी आहे मित्रांनो 1057 आणि हिची सध्याची थंडीमुळे भरपूर पानं गोळा पण झाले, थोडाफार व्हायरस पण आहे, पांढरी माशी असेल, करपा असेल या टाईपचा व्हायरस पण आहे. पण जे फळ सेट झालंय पहिल्यांदा, जे फळ सेट लागलंय स्टार्टिंगला ते एकदम व्यवस्थित आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारे स्पॉट नाही किंवा मग डंक माशीने डंक मारलेला नाही, पण फळ वगैरे एकदम व्यवस्थित आहे. पण ज्याचं जे लाईफ आहे ही जास्त दिवस चालणार नाही, कारण क्वालिटी नाही पानांमध्ये राहिली, तर जास्त दिवस चालणारा प्लॉट नाही आहे हा. पण तरी हा जे फळ लागलंय त्याचा किती पैसा होऊ शकतो. सध्या तरी मार्केट डाऊन आहे, 200-300 रुपये असं मार्केट चालू आहे नोव्हेंबरचा, जवळजवळ आज नोव्हेंबर संपत आलाय. पण मग डिसेंबरमध्ये मार्केट जर वाढलं, जानेवारी डिसेंबर, तर चांगल्या प्रकारचा पैसा देऊन जाईल दुसऱ्या प्लॉटमध्ये सुद्धा. पहिला जो प्लॉट होता त्यांचा आर्यमानचा होता आणि जवळजवळ त्यांना एकरी 900 ते 1000 या इतकं ॲव्हरेज त्यांना टोमॅटोमध्ये भेटलंय. पण हे जे लेटचे प्लॉट आहे, जे आत्ता सप्टेंबर 21ला लागलेला प्लॉट आहे हा, तर ह्या प्लॉटला खर्च वगैरे भरपूर केला आहे, पण जो क्लायमेटमुळं जो सूट नाही झाला त्याला. जरी ही व्हरायटी थंडीमध्ये चालणारी असली 1057, तरी पण थंडीचा भरपूर याचा इफेक्ट पडला आहे. व्हायरस पण आहे थोडाफार. असं नाही की ही शेतकरी नवीन आहे, पण त्यांचं पण तसं काही नाही, ते एक्सपिरियन्स पण तगडा आहे, त्यांना दरवर्षी तांबाटी वगैरे लावतात. पण जे क्लायमेटमुळं सपोर्ट नाही केला क्लायमेटने आणि त्यामुळं भरपूर पानं याचे गोळा झाले आणि फळ वगैरे जरी आता व्यवस्थित असलं तरी जास्त दिवस चालणारा प्लॉट नाही आहे हा. तर अशी ही 1057ची परिस्थिती सध्या तरी. पण दिंडोरी तालुक्यामधल्या एका टोमॅटो प्लॉटवरती आहोत, टोमॅटो प्लॉटची ही 1057 व्हरायटीची. तर त्यानंतर आपल्याकडे दुसरी व्हरायटी ती आहे साऊ, तिची काय परिस्थिती ती पण बघू. आणि त्याच्याच शेजारी असलेला हा साऊचा प्लॉट आहे, म्हणजे दोन्ही प्लॉट एकच डेटला लागलेले, फक्त व्हरायटी चेंज आहे. निम्मा प्लॉट साऊचा आहे, निम्मा प्लॉटचा असा 1057. यावर दोन व्हरायटीचा ट्राय घेतलाय, पण जवळजवळ पण जी 1057ची क्वालिटी आहे सध्या तरी पानांची ती जरा बरी आहे नाही पेक्षा. जी साऊ जी व्हरायटी तिचा पूर्णपणे डॅमेज झाला, पूर्ण पानं वगैरे जवळजवळ 90% गोळा झालेले आहे, त्याच्यामुळं ती जास्त दिवस चालेल याची काही गॅरंटी नाही. फुल वगैरे जरी असलं सध्या तरी जास्त दिवस चालेल याची काही गॅरंटी वाटत नाही. फळ वगैरे आहे पण ते पण लिमिटमध्ये आहे 1057च्या तुलनेत. त्यामुळं हिवाळी जरी व्हरायटी असली तरी चांगला रिझल्ट भेटलेला नाही आहे साऊचा. आणि साऊ काय कंपल्सरी हिवाळीमध्ये चालत नाही असं काही नाही. साऊ पावसाळ्यात पण चालली, साऊ उन्हाळ्यात पण मध्ये पण चालली, साऊ व्हरायटी हिवाळ्यात पण चालली. भरपूर शेतकऱ्यांनी ट्राय पण केलं आहे आणि आपण मार्केटमध्ये बघितलं पण आहे आत्तापर्यंत साऊचे किती शेतकऱ्यांनी ट्राय केलं आहे आणि त्यांना फायदा पण झाला आहे. पण जी आत्ता त्यांनी लावली विंटर हिवाळी सीझनमध्ये तिचा नक्कीच त्यांना लॉस होईल असं दिसतंय, कारण पूर्ण माल, पूर्ण जे पान आहे ते पूर्ण गोळा झालेलं आहे. तर आपण कंपेअर करू क्लोजअप घेऊन नेमकी परिस्थिती कशी पानांची आणि व्हरायटीची. तर मित्रांनो जरा क्लोजअप घेऊन बघू. ह्या 1057चा प्लॉट आहे आणि क्वालिटी पण बरी आहे. इतके पानं काही गोळा वगैरे झाले नाही आहे, 30-40% पानं वगैरे गोळा आहे, पण फळ पण चांगलं लागलेलं आहे, फळ सेट वगैरे चांगलं झालं आहे. त्यामुळं या प्लॉटमधून नक्कीच त्यांना चांगला प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहे, म्हणजे चांगला ॲव्हरेज भेटू शकतं. जरी हा जास्त दिवस चालणार नसला प्लॉट तरी एक चांगली ॲव्हरेज देऊन जाऊ शकतो. लागेल मित्रांनो जवळजवळ ॲव्हरेज 1 एकरचा प्लॉट आहे असं समजा, काही एक एक बिघ्याचे 2 प्लॉट आहे, तर अशी 1057ची परिस्थिती आहे. उंची वगैरे इतकी काही झालेली नाही आहे, हिवाळ्यात वाढ पण होत नाही आणि कुठलंही पीक असू द्या, जे प्रत्येक व्हरायटीला एक सीझन वाईज चालतात, त्यामुळं ही व्हरायटी जरी थंडीमध्ये चालणारी असली तरी रिझल्ट एवढा काही खास भेटला नाही आहे. बागाचं स्ट्रक्चर असो किंवा मग पोळींमुळं किंवा मग काय चूक झाली त्यांनाच इतकी काही आयडिया आली नाही. जरी ते एक्सपिरियन्स शेतकरी असले, दरवर्षी प्लॉट असतात त्यांचे, तरी पण या प्लॉटमध्ये नक्कीच ते फसले. जे स्ट्रक्चर आहे ते मित्रांनो पूर्ण बागाचं आहे, त्यामुळं बांबूचा वगैरे खर्च नाही, तो एक प्रॉफिटमध्ये सध्या तरी. आणि असा 1057ची परिस्थिती असलेला प्लॉट आहे. आणि त्याच्याच बाजूला असलेला हा साऊथची व्हरायटी जी की एकदम जवळजवळ 90% संपल्यातच जमा आहे. फवारणी वगैरे असेल मित्रांनो, कुठल्याही प्रकारे त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं नाही, म्हणजे सोडलं नाही चान्स, पण तरी फवारणी वगैरे 100% केले, तरी पण रिझल्ट साऊथचा चांगला भेटला नाही आहे त्यांना. सीझन हिवाळी असो किंवा मग करपा, पांढरी माशी या टाईप व्हायरस असो, नक्की प्रॉब्लेम काय झाला आहे ते त्यांना समजलेलं नाही आहे. शेतकऱ्यांनी कमेंट नक्की करू शकता काय प्रॉब्लेम झाला असेल. सध्या इतकी परिस्थिती वाईट आहे साऊची. फळ वगैरे तरी आहे, जितकं फळ पहिलं सेट झालं आहे ते नक्कीच ॲव्हरेजमध्ये नक्कीच त्यांना फायदा होईल. जितकं पाहिजे तितकं अपेक्षा असते तितकं ॲव्हरेज तर देणार नाहीच आहे, कारण क्वालिटी नाही झाडाची तितकी पाहिजे. अशी परिस्थिती आहे साऊची.
तर मित्रांनो, आपण दोन्ही व्हरायटी बघितली आहे. साऊची जाम परिस्थिती आहे, 1057 बऱ्यापैकी चालल, कारण त्याची पण जामच परिस्थिती आहे. पूर्ण पानं गोळा वगैरे झाले साऊच्या तुलनेत, तरी ती व्यवस्थित आहे सध्या तरी. जी आहे व्हरायटी पूर्ण डॅमेज झालेली, पूर्ण 90% तिचे पानं गेल्यातच जमा आहे, त्यामुळे ती जास्त दिवस चालेल याची काही गॅरंटी नाही. पण एकंदरीत थंडीमध्ये कुठली व्हरायटी चांगली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं त्यांनी पण पूर्ण डिटेल घेऊनच व्हरायटी चॉईस केली होती, 1057 आणि साऊ दोन्ही व्हरायटी. लोकांनी सांगितलं की हिवाळ्यामध्ये चालते, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रकारे प्लॉट आहे, पण यांच्याकडे जरा गंमत फसली. नेमकी प्रॉब्लेम बागाच्या पोळीवरती लावल्यामुळे झाला आहे किंवा मग बागाच्या स्ट्रक्चरमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे ते डिटेल वगैरे त्यांना पण आयडिया नाही आली, कारण दरवर्षी त्यांचे प्लॉट वगैरे असतात. आर्लीचा पण प्लॉट चांगला होता त्यांचा, ते आता मगाशी तुम्हाला मी बोललोच आहे. पण राहिले आपण विषय मार्केटचा. मार्केट आता नोव्हेंबरचं जवळजवळ 200-300 असं रेंज चालू आहे, जवळजवळ नोव्हेंबर 2024चा नोव्हेंबर संपत आला आहे. पण मग डिसेंबरमध्ये कसं मार्केट राहील आणि यांना फायदा होईल का? तर नक्कीच मित्रांनो, सध्या थंडी इतकी वाढली आहे, माल पिकण्यासाठी जवळजवळ जे आपलं पहिले 4 ते 5 दिवसामध्ये माल पिकायचा, माल रेडी राहायचा हार्वेस्टिंगसाठी, तोच माल आता जवळजवळ 10 ते 12 दिवस लागत आहे हार्वेस्टिंगसाठी, पिकण्यासाठी, कारण क्लायमेट एकदम चेंज झाले, थंडीमुळं माल लवकर सेट होत नाही, लवकर पिकत नाही आणि त्यामुळं नक्कीच मार्केटमध्ये शॉर्टेज येऊ शकतो. आणि सध्या मार्केट पडण्याचं कारण दुसरं असं होतं की जे मागं पाऊस झाला आपल्या 15-20 दिवसापूर्वी, महाराष्ट्रात असो किंवा कर्नाटक असेल किंवा दुसऱ्या राज्यांमध्ये, तर त्यावेळेस टेम्परेचर जरा दाटून आलं आणि जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांचा सोबतच माल जास्त खुडण्यात आला आणि मार्केटमध्ये आवक जास्त प्रमाणात झाल्यामुळं जरी आपल्या महाराष्ट्रात सध्या माल कमी आहे तरी कर्नाटकसारखे, तमिळनाडूसारखे दुसऱ्या राज्यात जास्त प्रमाणात सध्या तरी मालाचं उत्पन्न घेतलं जातं आहे आणि एक्सपोर्ट पण केला जातो दुसऱ्या राज्यांमध्ये. जिथं आपला माल, महाराष्ट्राचा माल जायचा, तिथं त्याच राज्यांमध्ये तमिळनाडू किंवा असेल मग कर्नाटक, बँगलोर अशा ठिकाणून चांगल्या प्रकारे माल जातोय, त्यामुळं मार्केटमध्ये मंदी आली होती. पण सध्या जी आता परिस्थिती आहे वातावरणाची, पावसाचं वातावरण गेलं आहे, पूर्ण थंडीचं वातावरण चालू झालेलं आहे आणि थंडी पण चांगल्या बऱ्या लेवलला आहे, त्यामुळं मार्केटमध्ये माल येण्याचे चान्सेस खूप कमी आहे. आणि पुढच्या डिसेंबरमध्ये तर नक्कीच मार्केट भाव वाढण्याचे चान्सेस आहे, जवळ 80-90% चान्स आहे की मार्केट 500-600च्या आसपास नक्कीच राहणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांकडे आता सध्या प्लॉट आहे त्यांनी लक्ष द्यायला हरकत नाही आणि चांगलं व्यवस्थापन करायला हरकत नाही. फवारणी वगैरे चालू ठेवा, लिक्विड वगैरे चांगलं द्या, कारण नक्कीच भाव भेटणार आहे, काही विषय नाही. आणि राहिला मंदीचा विषय, मंदी येणार नाही, कारण मित्रांनो जवळजवळ महाराष्ट्रातले भरपूर प्लॉट संपले आणि आत्ता तरी कुठलाही प्लॉट 1-2% शेतकऱ्यांचे जर नवीन प्लॉट असतील तर ते सोडल्यानंतर जास्त शेतकऱ्यांकडे प्लॉट चालू नाही आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे भरपूर दुसरे पिकं हिवाळ्यामध्ये चालू असतात, चालू होतात आणि लागण पण असते, त्यामुळं तांबटीचं जास्त उत्पन्न महाराष्ट्रात होत नाही. राहिले तो राज्य मध्य प्रदेश सारखं असेल किंवा मग तमिळनाडू, कर्नाटक सारख्या राज्यांमधून असेल, हरियाणा असेल, अशा राज्यातून नक्कीच हिवाळी प्लॉट जास्त असतात आणि ॲव्हरेज पण तिथून जास्त भेटतं.
तरी पावसाळ्याच्या तुलनेत किंवा तुलनेत जितकं ॲव्हरेज यायला पाहिजे तितकं हिवाळ्यामध्ये ॲव्हरेज भेटत नाही. त्यामुळं मार्केट टिकून राहण्याचे चान्सेस आहे. बाकी सध्या तरी प्लॉटची अशी परिस्थिती आहे. मार्केटची पण जरा आता सुधारणा होते, पण नक्कीच मार्केट वाढेल. अशा प्लॉटची परिस्थिती मित्रांनो. बाकी तुमचे प्लॉट कसे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं मार्केटबद्दल आणि प्लॉटबद्दल काय वाटतं मित्रांनो मार्केटबद्दल ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि हिवाळ्यामध्ये कुठली व्हरायटी चांगली चालते, पानं गोळा होण्याचे कारण काय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे प्लॉट कसे सध्या तरी, तुम्ही कोणत्या एरियामधून येत, तिथं मार्केटची काय परिस्थिती आहे ते पण कमेंट करा, कारण बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो. तर भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.